आदरणीय कैलासवासी वसंतदादांचा प्रचार करत असताना अनेक वेगवेगळ्या विषयावर मी बोललेलो आहे. कोणाच्या विरोधात कोण आहे आणि कोणाच्या विरोधात तुम्ही लढताय आणि काय करताय, मूळ मुद्दा हा आहे आज. मूळ मुद्दा बाकी काही नाही. सगळे लोक लिटरेट झालेत, शिकलेत, सवरलेत, वाचता येतं, संविधानही वाचता येतं, हे सगळं करता येईल आपल्याला. मुद्दा असा आहे की प्रतिगाम्याविरुद्ध पुरोगामी एकत्र येणार आहेत का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कोळसे पाटील साहेब खासदारकीला उभे होते, मेंबर ऑफ पार्लमेंटसाठी बीडमधून उभे होते, त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. हा आपण सगळ्यांनी आत्मपरीक्षणाचा विषय आहे, तर तो सगळ्यांनी आत्मपरीक्षण करावं. कतलिया साप बदल लेते हैं न्यायमूर्ती साहेब, कतलिया साप बदल लेते हैं, पुण्य के आड़ में पाप बदल लेते हैं. कतलिया साप बदल लेते हैं, पुण्य के आड़ में पाप बदल लेते हैं, और मतलब के लिए कुछ लोग अपने बाप बदल लेते हैं, अपने बाप बदल लेते हैं. तुम्ही राहताय का पक्षात? दाखवता तिसरंच, मदत चौथ्यालाच करता, संविधान धोक्यात येणार, येणार नाही तर काय येणार, हे होणारच. असं करता कामा नये, असं जमणार नाही. म्हणून मी आपल्याला बाबासाहेबांची शपथ देतो माझ्यासहित, मेरी वफाओं का एक एक निशान बोलता है. ही काय गंमत म्हणून इथं उभा नाहीये, गांभीर्याने ऐकावं लागतं. त्यांच्या सभेत असे आवाज येत नाहीत, आमच्या सभेत कसेही आवाज येऊ शकतात. आमच्या सभेला, वैचारिक सभेला माणसं 10 राहतात, करमणुकीला हजारो. उद्या इथं वेळ मिळणार नाही, इथं जागा मिळणार नाही. जो माणूस 21-21 तास लंडनमध्ये अभ्यास करत होता, ज्या माणसाने स्वतःच्या शिष्यवृत्तीचा अर्धा भाग पुस्तकं खरेदीत घातला आणि ह्या जगातल्या विद्यापीठात कुठले नसतील एवढे 35,000 ग्रंथ ज्या माणसाच्या ग्रंथालयात होते, तो म्हणत होता ही पेटविण्याची नाही पेटण्याची वेळ आहे. ही पेटविण्याची नाही, पेटवू नका. मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, आता एकत्र या. ही पेटविण्याची नाही पेटण्याची वेळ आहे. पुतळ्यांचा नाही मर्द हो, अरे हा पुस्तकांचा काळ आहे, हा पुस्तकांचा काळ आहे. येणार का नाही एकत्र? 140 कोटी जनता, 70 कोटी महिला, आणि त्या महिलांसाठी हिंदू कोड बिल आणणारे बाबासाहेब, ते हिंदू कोड बिल तत्कालीन पंतप्रधान पास करू शकले नाहीत, म्हणून नाराज होऊन निषेध म्हणून महिलांच्या कल्याणासाठी हा झगडणारा महापुरुष, त्याला सलाम केल्याशिवाय, त्याला वंदन केल्याशिवाय पर्यायच नाही या भारतातल्या प्रत्येक माणसाला.
He was a diamond of India, he was a jewel of Maharashtra and he was prince of all of us. What not he was, he was everything. ब्राझीलमध्ये एक आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल चालू होतं. जब्बार पटेल तिथे गेले होते. जब्बार पटेलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती, तुम्ही थोडं इकडे या, होणार कसं आहे, मला मानसिक त्रास व्हायला, माझ्यासमोर दिसू नका तुम्ही आता, म्हणजे भीती वाटते त्यांची. इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ब्राझीलमध्ये सुरू होतं. जब्बार पटेल तिथं गेले होते. तुमच्यासारखा एक हुशार प्राध्यापक त्यांना भेटला आणि जब्बार पटेलचा डॉक्टर आंबेडकरांवरती चित्रपट आला, तर त्या प्राध्यापकाने बोलावून त्यांना सांगितलं, वा तुम्ही दिग्दर्शक? Yes sir, I am a director. अरे काय कल्पना विलास आहे, तुम्ही इतका कसा काय विचार करू शकता, असा एक कल्पना करून असा माणूस कसा निर्माण करू शकता? ते म्हणाले तुम्ही कशाबद्दल बोलताय? ते म्हणले हे डॉक्टर आंबेडकर कोण आहे, हे काय माणूस एक कल्पना आहे. मग जब्बार पटेलनी सांगितलं की असा माणूस आमच्या देशात होता, त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि त्यांच्यावर ओरिजिनल स्क्रिप्टवर हा चित्रपट आलेला आहे. तर त्या लोकांना वेड लागलं की असा माणूस या पृथ्वीवर आहे. तुमच्याकडे बाबासाहेब आंबेडकर सारखा माणूस असताना पुढचा क्वेश्चन मार्क आहे, पुढचा मोठा क्वेश्चन मार्क आहे. खौफ नहीं है मर जाने का मुझे, खौफ नहीं है मुरझाने का मुझे, हर अन्याय के साथ लड़ा हूं. खौफ नहीं है मुरझाने का मुझे, हर अन्याय के साथ लड़ा हूं, और कितना भी मुश्किल दौर आए, अरे मैं तो संविधान के साथ खड़ा हूं, मैं तो संविधान के साथ खड़ा हूं. बस आता थांबावं लागेल, थांबतो. खूप आहे, हे प्रियंबल होतं, नाही बोलता येतो, बोलायची खूप इच्छा आहे, बोलता येत नाही. मेरी वफा, चला तुमच्यासाठी एक शेर म्हणून थांबतो. मेरी वफाओं का एक एक निशान बोलता है, मेरी वफाओं का एक एक निशान बोलता है, जमी बोलती है आसमान बोलता है. मेरी वफाओं का बाबासाहेबाला अर्पण करतोय. बाबासाहेब, भलेही जैविक दृष्ट्या मी बुद्धिस्ट नसेल, पण कुठल्याही बुद्धिस्टापेक्षा कमी श्रद्धा बाबासाहेब माझी तुमच्यावर नाही, किंबहुना जास्त आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. हे मी दाव्याने आणि माझ्या कृतीने सांगितलेलं आहे. मेरी वफाओं का एक एक निशान बोलता है, जमी बोलती है, आसमान बोलता है, और मैं इस देश के मिट्टी से प्यार करता हूं, मैं इस देश के मिट्टी से प्यार करता हूं, मेरी जुबान से सारा जहान बोलता है, मेरी जुबान से सारा जहान बोलता है. आणि आत्ता जे सरकार आहे ना, त्यांना तुमच्या वतीनं चार ओळी सांगून मी थांबणार आहे. कारण त्यांना सांगावं लागेल ना, बाबा तिकडे कार्यक्रम चालू आहे, तुम्ही ऐकत असाल, तुम्हाला त्रास होत असेल तर हे काय चालू आहे तिकडे, किती छान चालू आहे, आणि उद्या तर खूप छान. तुम्हाला नाही हो, तो ताई तुम्हाला नाही, आज जो साहिब मसनद है, आज जो साहिब मसनद है, वो कल नहीं होंगे. साहिब मसनद म्हणजे सरकारमध्ये जे कोणी आहे. आज जो साहिब मसनद है वो कल नहीं होंगे. अरे किराएदार है, जातिया मकान थोड़ी है. अरे किराएदार है, जातिया मकान थोड़ी है.